हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजलाच असेल आणि यावरून समजलं असेल की तिथे तुम्ही नाव वाचलं असेल. हे बघा, आम्ही लाल महालमध्ये एंटर केलेलं आहे. हे शि जिजाऊ माता शिवबांना लांगूर धरायला लावलेला आहे, सोन्याचा लांगर आहे. हे बघा, इथे आतमध्ये असं खूप छान आहे. इथे शिवबांना लढाई केली, राय रायराजेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, असे सगळे फोटो वगैरे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. महत्त्वाचं म्हणजे इथे जिजामातेची मूर्ती आहे आणि खूप छान वाटतं जिजामातेंना असं प्रणाम केल्यावर, मुजरा केल्यावर. तर तुम्ही लालबागचे लाल लाल महालात गेला आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. इकडे असं बाहेर आहे, बाहेरच्या बाजूस थोडंसं इथं फोटोशूट वगैरे चालू होतं. थोडंसं फोटो काढले, जास्त असे फोटो वगैरे नाहीत काढले. तर परत आम्ही बाहेर येतोय. दरवाजा वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा, परत एकदा मी असं बाहेर येताना पण. आणि आम्ही इकडे लस्सी पिण्यासाठी थांबलो. खूप छान अशी लस्सी आहे. तुम्ही लाल लाल महालात आला तर इथे लस्सीला भेट द्या. खूप छान अशी लस्सी बनवतात. Thank you. Jai Shivray, Jai Jijau.